नमस्कार माझ्या ऑनलाईन मित्रांनो, सर्व काही ठीक आहे ना? असणारच, कारण आपल्यावर देवाची कृपा आहे. चला तर आज मी ट्रेनने कर्जतला जातो आहे. बरेच दिवसापासून ऐकत होतो पनवेल कर्जत ट्रेन लवकर सुरू होणार आणि मुंबईतील बरेच लोक कर्जत येथे घर घेत आहेत. मित्रांनो, बदलापूर, वांगणी, neral, karjat आणि माथेरान इथला परिसर हा हिरवागार निसर्गाने नटलेला आहे आणि निसर्गाच्या कुशीत आपले घर असावे असे प्रत्येकाचे स्वप्न असते. मी जास्त काही सांगत नाही, आपण स्वतःच पहा. ट्रेनच्या बाहेर मी स्वतः पाहत आहे तेव्हा ते आपल्याला मनातील एक गोष्ट सांगतो की निसर्ग सौंदर्य आपल्याला बोलावत आहे. आवडला हा परिसर तर घेऊन टाका ना एक घर, कसला विचार करताय? सध्या इथे घराच्या किमती खूप कमी आहे. एकदा का पनवेल कर्जत ट्रेन सुरू झाली की कर्जतच्या घराच्या किमती भरमसाठ वाढणार आहेत. मग त्यावेळी पस्तावण्यापेक्षा आत्ताच एक छोटंसं घरकुल घ्या, म्हणजे आपलं स्वप्नातलं घर पूर्ण होईल. आता माझा विचार चालला आहे ट्रेनमध्ये उतरून. आता मी ह्या ट्रेनमधल्या दरवाजाच्या बाहेर डोकावून पाहत आहे. बाहेर चालला आहे तो निसर्ग सौंदर्य, खूप डोंगराळ भाग, अतिशय स्वप्न असं वाटतं की स्वप्नातलं घरी इथेच. मित्रांनो, आपण पाहता या निसर्गमय वातावरणात छान छान बिल्डिंगा दिसत आहे. माझी आपली एक आपणास विनंती आहे, या निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायचा एकच उद्देश आहे की माणसाने स्वतःसाठी, आपल्या परिवारासाठी जगावे. रोजची नोकरी, धंद्याची धावपळ, प्रदूषित वातावरण, कमी पगारात कसं बी असं दिवस ढकलत असतो आपण आणि आयुष्य काढतो. स्वतःसाठी कधी वेळच देत नाही. मुंबईच्या जवळच कर्जत येथे निसर्गमय व आरोग्यासाठी लाभदायक परिसर आहे. त्या वातावरणात आपल्या कुटुंबासाठी एक छोटंसं घर असावे, जेणेकरून आठवड्याच्या शेवटी विश्रांतीसाठी इथे येऊ शकता की नाही आणि आपल्या कुटुंबाला आनंदही पण पाहू शकता. आपले कुटुंब आपले सर्वस्व आहे. ते आनंदी तर आपण आनंदी. अजून काय हवं असतं माणसाला? जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नाही केला तरी चालेल, पण आपल्या कुटुंबाला निसर्गाची एक भेट द्याच. बघा, आयुष्य तुम्हाला स्वर्गाहून सुंदर वाटते. माणसाला सारखं वाटत असतं कधी आरामदायक आयुष्य जगणार आपण, तेव्हा विचार नाही तर <clears throat> तडजोड करून या निसर्गमय वातावरणात समोर छान डोंगर दिसतोय, निरभ्र आकाश, पावसाळ्यात तर वातावरण अतिशय सुंदर असतं. असं वाटतं की इथेच राहावं, पण काय करणार, मुंबईत नोकरीचं आपलं आयुष्य.
चला तर आता मी जास्त बोलत नाही. आपण बाहेरचं दृश्य बघा, आनंदित व्हा. वाटलं तर विचार.
फटका मारत.
हुस्न पहाड़ों का ओ साहिबा के 12 महीने यहाँ मौसम जाड़ों का, यहाँ.
जब बात होगी खबर की, तब सबसे आगे होगा इंडिया टीवी, क्योंकि खबर वो नहीं जिसमें चढ़ावे का अचार हो और बंटवारे का विचार। खबर वो है जिसमें इंडिया हो, एजेंडा नहीं। इसलिए।